शिवसेनेचे दोन वेगळे पक्ष झाले. दोन्ही नेतृत्वात टोकाचा वाद आहे, पण नेत्यांमध्ये मात्र संवाद होत असतो. त्यातूनच ठाकरे आणि शिंदे म्हणजेच दोन्ही शिवसेना एकत्र येण्याची चर्चा रंगली आहे. मंत्री संजय शिरसाट म्हणाले होते की आज मला यातना होतात. आजही कधी उबाठा गटातील पदाधिकारी, आमदार, खासदार भेटतात, त्यांचे आणि आमचे नाते तसेच आहे. परंतु मनात जे अंतर पडलं आहे, तू त्या पक्षात मी या पक्षात, हे आवडत नाही. पण त्याला करणार काय? एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे दोघांचे तार जुळले पाहिजेत. संधी मिळाली तर मी नक्कीच दोघांना एकत्र करण्याचा प्रयत्न करेन. ज्यांचं तोंड पाहत नव्हता त्यांच्या तुम्ही मांडीला मांडी लावून बसलात, ती सोडली तर माझ्याकडून 100 चुका झाल्या असतील की नाही? आमच्या चुका तुम्ही माफ केल्या पाहिजेत, तुमची चूक आम्ही माफ केली पाहिजे. जर या तारा जुळल्या तर दोन्ही शिवसेना एकत्र यायला हरकत नाही, असं संजय शिरसाट म्हणाले होते. यावर दुसऱ्याच दिवशी त्यांनी आपली भूमिका बदलली आणि ते यावरून नंतर काय म्हणालेत ऐका.
काल जे काही मी स्टेटमेंट दिलं त्याचा काही लोकांनी चुकीचा अर्थ सुद्धा काढायला सुरुवात केली. शिवसेना फुटूच नये या मताचे आम्ही होतो. त्याचं कारण असं आहे की जी शिवसेना एकत्रितपणे होती ती एक ताकद होती, परंतु वारंवार सांगितल्यानंतर ऐकायचं नाहीच. एक सत्तेची लालसा, सत्ता हवी, आणि मग त्या सत्तेच्या मोहापायी जेव्हा तुम्ही काँग्रेस आणि राष्ट्रवादी बरोबर गेले त्यानंतर झालेलं ही फळी दोन ज्या फळ्या पडल्या त्यामुळे पडल्या. मी त्यापुढे जाऊन हेही सांगितलं की तुम्हाला वेगळं होण्याची गरजच नव्हती. मला तुम्हाला एक आवर्जून सांग, शिंदे साहेब मला बोलले, अरे उद्धव साहेबांनी हे सत्ता शिवसेना भाजपची युती झाली असती, आपण जर तिथं सत्तेत राहिलो असतो तर उद्धव साहेबांनी एक ठाकरे म्हणून सोन्याच्या सिंहासनावर त्यांना बसवलं असतं, राजा म्हणून त्यांनी कारभार केला असता ना आपण त्यांचे सेवक म्हणून काम केलं असतं. ही भावना होती आणि त्यांचं वाक्य तेच होतं की शिवसेना प्रमुखांची अशी इच्छा आहे की शिवसैनिकाला महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी बसवायचं. मग त्यासाठी त्यांनी आवर्जून शिंदे साहेबांचं नावही घेतलं होतं. शिंदे साहेब हे सत्तेसाठी बाहेर गेले नव्हते, त्यांना राग त्याच गोष्टीचा होता की ते काँग्रेस आणि राष्ट्रवादी बरोबर जायला लागले. म्हणून आज जी काही दुफळी झालेली आहे त्याचा त्रास प्रत्येकाला होतो. शिवसैनिक स्वतः अनेक दुखावले गेले आणि हे जे काही नवीन फळ समीकरण झालं तयार, कोण बोलतोय काय बोलतोय, ज्याला शिवसेना माहित नाही तोही शिवसेनेसाठी बोलायला लागतो आणि मग त्याच्यामध्ये आणखीन आगीत तेल ओतण्याचा जो प्रकार आहे तो आता सुरू झालेला आहे. आणि त्याचा परिणाम उबाठा गटाचं जे काही खच्चीकरण झालं किंवा जो आता ऱ्हास होतोय त्यावर होतो. त्यामुळे मी बोललो एकत्र आले तर काही हरकत नाही, परंतु हे येणारच नाही. यांना आता त्या मानसिकतेकडे नाहीच येते.
तुम्ही पाहिलं असेल महिनाभरपूर्वी मोदी साहेब चांगले काम करतात, त्याच्या एक महिन्यापूर्वी मोदी साहेबासारखे काय अफजल खान काय काय उपमा देणार त्या दोघांना, अमित शहांना त्यांना. मग कधी देवेंद्र फडणवीस चांगलं पण दाखवणार, कधी देवेंद्र फडणवीसच्या विरोधात बोलणार. अनबॅलन्स झालेले आत्मे. म्हणून आता एकत्र येण्याची प्रक्रिया मला वाटतं संपलेली. म्हणून मी कितीही प्रयत्न केला, काही जरी केलं तर आता हे एकत्र येणं शक्य होणार नाही असं माझं मत आहे. म्हणून माझ्या प्रयत्नाला काहीतरी कोणीतरी साथ देते असं समजण्याचं काही कारण नाही. हे बघा, मी काल जे बोललो त्याहून मी मागे हटणार नाही आणि मी जे काही बोललो ते सत्य आहे. शिवसेना फुटल्याचं दुःख हे आजही मला आहे. त्याचे दोन तुकडे व्हायला नको होते. कारण काय आहे ते सर्वांना माहिती. भविष्यात तुम्ही एकत्र येणार का? आलं तर आनंद होईल, परंतु त्यासाठी मी काहीतरी प्रयत्न करणार आहे आणि माझ्यामुळे ते काही दोन्ही एकत्र येतील असं समजण्याचं काहीच कारण नाही. मी हेही सांगितलं, त्यांची जी काही हटवादी भूमिका आहे, पक्ष संपला तरी चालेल, परंतु आपली भूमिका ते सोडायला तयार नाही. आणि त्यांनी एकत्र यायचं का नाही यायचं, शिंदे साहेबांनी काय निर्णय घ्यायचा, उद्धव साहेबांनी काय निर्णय घ्यायचा, यामध्ये मी कोणता विद्वान आहे असं की मी त्यांना लोकांना चला तुम्ही हा निर्णय घ्या, तुम्ही हा निर्णय घ्या. म्हणून होईल जी घटना घडेल त्याचा आनंद निश्चित असेल, परंतु त्याच्यासाठी मी काही वेगळा प्रयत्न करेल असं समजण्याचं काहीच कारण नाही.
यावर बोलताना ठाकरेंचे नेते विनायक राऊत यांनी देखील वेगळीच भूमिका मांडली. गद्दारांची आम्ही कधीही जवळीक करणार नाही. शिवसेना पक्ष सोडून जे गद्दार आणि बेईमान गेले त्यांच्याशी जवळीक करणं कदापि शक्य नाही, असं विनायक राऊत यांनी म्हटलंय. त्यामुळे शिवसेना एकत्र येण्याची चर्चा फक्त एक दिवसांपुरतीच रंगली असं दिसतंय. त्यानंतर दोघांनी आपली भूमिका बदललेली पाहायला मिळते. एकूणच संजय शिरसाट यांच्या आधीचं वक्तव्य, नंतरची भूमिका आणि दुसरीकडे विनायक राऊत यांचं हे बोलणं, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.